नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, S I T ने आज वाल्मिक कराड याचा रिमांड रिपोर्ट हा कोर्टामध्ये सादर केला आणि काही नवीन खुलासे हे रिमांड रिपोर्टमध्ये खुलासे करण्यात आलेले आहेत आणि नवीन माहिती समोर आलेली आहे. आणि कशा प्रकारे वाल्मिक कराडनेच हत्येचा कट हा संतोष देशमुख यांचा रचला होता आणि कशा प्रकारे हत्या ही करण्यात आली, या सगळं काही या व्हिडिओमध्ये मी आज सांगणार आहे. तर पुढे जाण्याअगोदर अशाच वेगवेगळ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, साधारणतः सहा डिसेंबरला सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांच्यामध्ये मोठा वाद झाला होता आणि त्या वादामध्ये ह्या हत्येची ठिणगी पडली गेलेली होती. त्यामध्ये संतोष देशमुख यांनी सुद्धा गावकरी सुद्धा मसाजोगचे हे सुदर्शन घुले याच्या विरोधात होते, कारण सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार हे आवादा कंपनी जी आहे केजच्या परिसरामध्ये आवादा कंपनी आहे, त्या त्या पवनचक्कीच्या कंपनीमध्ये जाऊन तिथल्या अधिकाऱ्याशी हे सुदर्शन घुले खंडणीची मागणी करत होते आणि जर खंडणी नाही दिली तर तुम्हाला आम्ही हे काम बंद करायला लावू आणि लवकरात लवकर हे कंपनीचा बाजार उठवू, अशा प्रकारच्या धमक्या सुद्धा सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार हे आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना किंवा आवादा कंपनीला देत असताना आपल्याला पाहायला मिळालं आणि S I T ने ते आज सुद्धा कोर्टामध्ये सांगितलं. त्यानंतर त्यांनी दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला म्हणजे की वाल्मिक कराड संदर्भात सांगण्यात आलं की वाल्मिक कराड हा कशा कसा त्याच्यामध्ये सामील होता, त्याच्यामध्ये सगळे जे डिरेक्शन किंवा सगळं जे या प्रोसेसला दिशा देण्याचं काम जे होतं ते वाल्मिक कराडकडून या व्हायचं असं S I T ने ह्या रिमांड रिपोर्टमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि वाल्मिक कराडनेच जो विष्णू चाटे आहे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले जे तीन मेन आरोपी आहेत, त्यामध्ये वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या मोबाईलहून फोन केला होता, तो म्हणजे अधिकाऱ्यांना, जो की आवादा कंपनीचे अधिकारी आहेत त्यांना फोन केला होता आणि त्याच्यामध्ये ही वाल्मिक कराडने धमकी अशा प्रकारे दिली होती की तुम्ही सुदर्शन घुले जे म्हणतोय तो करा, नाहीतर जे ते जर केलं नाही तर मी तुमचं लवकरात लवकर हे काम बंद करीन आणि काम बंद करून तुमच्या कंपनीला कुलूप लावेन, अशा प्रकारची जोरदार धमकी ही वाल्मिक कराडने दिली होती. आणि त्याआधी सुद्धा वाल्मिक कराडने त्या त्याच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये त्या अधिकाऱ्यांना बोलावलं होतं किंवा जे कंपनीचे जे मेन मेन अधिकारी असतात किंवा मॅनेजर असतात त्यांना सुद्धा बऱ्याच वेळेस धमक्या देण्याचं काम हे वाल्मिक कराडकडून झालेलं होतं. अशा प्रकारचा सादरीकरण सुद्धा S I T ने रिपोर्टमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर हे सगळं झालं असताना सुदर्शन घुले ज्यावेळेस एक सहा डिसेंबरला तिथे गेला, त्या, त्या सहा डिसेंबरला खंडणीची मागणी करू लागला आणि तेवढ्या सरपंच संतोष संतोष देशमुख आणि त्यांचे काही गावकरी हे तिथं होते, ते त्यांनी जोरदार विरोध हा सुदर्शन घुले आणि त्यांच्या टीमचा केला गेलेला होता. आणि हा विरोध केला असल्यामुळेच हा काटा बनत आहे त्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं होतं आणि सुदर्शन घुलेला तिथून पळून जावं लागलं होतं, कारण तिथं बरेचसे जण होते आणि सुदर्शन घुले आणि दोघं तिघ जण ते सोबत काहीतरी असे माहिती कळत आहे की दोघं तिघ जण ते सोबत होते म्हणून ते पळून गेले आणि बाकीचे सगळे हे पळून गेले असल्या कारणामुळे हे सगळे घरी परतले. संतोष देशमुख सुद्धा त्यांच्या मसाजोग गावी परतले.
परंतु त्याच दिवशी त्या हत्येचा कट कसा रचायचा आणि संतोष देशमुख यांचं कशी मारहाण करून, अपहरण करून, प्लॅनिंग करून मर्डर करायचा अशा प्रकारचा कट हे त्या दिवशीपासून रचण्यास सुरुवात झाली होती. आणि याच्या आधी बऱ्याच वेळेस असं म्हटलं गेलेलं आहे की सुदर्शन घुले जो आहे त्याच्या बर्थडे दिवशी किंवा वाढदिवसा दिवशी मारहाण त्याला झाल्यामुळे सुदर्शन घुलेला एक मनात राग धरून त्यानं हत्या केली असावी असं सुद्धा कारण स्पष्ट झालेलं होतं. परंतु S I T ने याच्यामध्ये सांगताना असं म्हटलं की संतोष देशमुख हे खंडणीला जोरदार विरोध करत होते आणि जोरदार खंडणीला विरोध करत असल्यामुळे सुदर्शन घुले असतील, विष्णू चाटे असेल किंवा वाल्मिक कराड असेल यांच्या मनामध्ये तो एक काटा बनलेला होता. आणि जे दोन कोटीची खंडणीची मागणी किंवा जे काही पैसे असतील त्या मागणी पैशाची मागणी ते करत होते, त्या पैशाचा जर कोण अडथळा बनत असेल ते होते संतोष देशमुख. आणि संतोष देशमुखांना कसं हटवायचं किंवा कसं आपल्या रस्त्याच्या बाजूला करायचं याचा प्लॅन त्यांनी आखला होता आणि त्या प्लॅन एक्झिक्यूट त्यांनी नऊ डिसेंबर रोजी केला होता. आणि जो फरार आरोपी कृष्णा आंधळे आहे तो त्या कृष्णा आंधळेचा सुद्धा आम्हाला शोध घ्यायचा आहे. त्या कृष्णा आंधळेला आम्हाला सापडून त्याच्या सुद्धा विचारपूस करायची आहे. त्याला नेमकी आर्थिक मदत कोणी केली गेली आहे, ही पळून जाण्यामध्ये मदत कोण करते आणि पुण्यामध्ये ज्यावेळेस हे गुजरातला होते आरोपी म्हणजे सुदर्शन घुले असतील, सुधीर सांगळे असेल, आम्हाला आम्हाला वाल्मिक कराड याची पोलीस कोठडी हवी आहे असं सुद्धा S I T ने आपल्या चौकशीमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर अजून काही महत्त्वाचे मुद्दे सुद्धा आहेत त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्पष्टता सांगायचं म्हटलं तर आवादा आवादा कंपनीमध्ये सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार जायचे, तिथल्या अधिकाऱ्याला धमक्या द्यायची. हे मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की आवादा कंपनीमध्ये जे जात होते ना ते सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार होते. जे विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड होते ते डिरेक्शन देण्यासाठी म्हणजे दिशा देण्यासाठी फक्त बाहेर थांबत होते. आणि सुदर्शन घुले जो मेन म्हणजे पुढाकार घेऊन जायचा तो पुढाकार घेऊन तिथं धमकी देण्यासाठी किंवा खंडणी मागण्यासाठी तो जात होता. आणि जे पाठीमागून त्यांना दिशा देत होते ते म्हणजे होते वाल्मिक कराड आणि आरोपी विष्णू चाटे. विष्णू चाटे आणि मेन वाल्मिक कराड हे दोघे जण असल्याचं हत्येचा कट रचण्यामध्ये त्यांचा प्लॅन असल्याचा हे उघडकीस आलेला आहे. आणि ज्यावेळेस हत्या आणि अपहरण झालेलं आहे त्यावेळेस सुद्धा त्यांचे एकमेकांशी फोन कॉल्स हे सी डी आर मध्ये निघालेले आहेत. फोन कॉल्स मध्ये सी डी आर मध्ये निघाले असल्या कारणामुळे कोर्टाने त्याच्यावर एक विचारला होता की तुम्ही फक्त फोन कॉल्समुळे वाल्मिक कराड यांना आत टाकले किंवा ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करताय का, तर याच्यावर सुद्धा स्पष्टीकरण देताना हे सगळी प्रोसेस ज्या दिवशीपासून सगळे हे झाले आहे किंवा जे आरोपी वाल्मिक कराड आहे त्याच्याकडून जेवढी काही चौकशी त्यांनी विचारून घेतलेली आहे तेवढी चौकशी पूर्ण चौकशी ही किंवा पूर्ण रिपोर्ट हा कोर्टामध्ये आज S I T ने सादर करण्यात आला गेलेला आहे. आणि या S I T ने सादर केलेल्या रिपोर्टमध्ये सुद्धा मोठे खुलासे आणि मोठ्या कशा प्रकारे संतोष देशमुख यांचा हत्येचा कट हे वाल्मिक कराड असतील किंवा हे बाकीचे जे आरोपी असतील त्यांनी रचला गेला हे त्यामध्ये सांगितलं गेलं आहे. आणि याच्यामध्ये आता बरेचसे आंदोलन पुढे येत आहेत की वाल्मिक कराड असेल किंवा त्यांचे समर्थक असतील त्याच्यामध्ये बरेचसे आंदोलन पुढे येत आहेत आणि त्या आंदोलनामध्ये असं सांगितलं जाते की वाल्मिकांना देव आहे. त्याच्या समर्थकांना आता प्रश्न पडण्याची गरज आहे किंवा आता त्यात आपण आंदोलन करावे की नाही करावे या माणसासाठी हा प्रश्न सुद्धा त्यांना पडण्याची गरज आहे. कारण ज्या माणसासो माणसासाठी आपण आंदोलन करतात तो माणूस जर खंडणी किंवा असे जर गुन्हे करत असेल किंवा आरोपी किंवा खून करत असेल किंवा एखादी कंपनी आहे ती कंपनी सुरळीत चालते, तिचा बिझनेस असतो, तो बिझनेसमध्ये जर हा फक्त धंदा आपला किंवा पैसे घेण्यासाठी खंडणी मागण्यासाठी त्यांना धमकावतो तर याच्यासाठी आपण आंदोलन करणं हे किती चुकीचं आहे किंवा चांगलं आहे. आणि इतके दिवस आंदोलन कधीही झाले नाही, ते आज काल परवा दिवशी दोन तीन दिवसांनी हे आंदोलन कसं काय उफाळून आलंय. परंतु हे हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट नक्कीच वाल्मिक कराड याच्यासाठी घातक आहे किंवा अजून जास्त पाय खोलात जर कोणाचे गेले असेल ते म्हणजे वाल्मिक कराड यांचे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आता इथून पुढची प्रोसेस कशी राहील हे मला comment बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.